आज आपण पाठदुखी आणि कंबरदुखीसाठी कोणती आसन महत्त्वाचे आहेत ते पाहणार आहोत. काही जणांची बसण्याची पद्धत चुकल्यामुळेही त्यांना पाठीचा कमरेचा त्रास होतो, तर काहींना खूप वेळ एका ठिकाणी बसल्यामुळेही बॅक पेन व्हायला सुरुवात होते. जर तुम्हाला रोज पाठीचा कमरेचा त्रास होत असेल तर तुम्हाला आज जे आपण आसन पाहणार आहोत त्यातली तुम्हाला जी इझी वाटतील त्यातली पाच ते सहा आसन तुम्हाला रोज करायचे आहेत न विसरता. जर तुम्ही हे आसन रोज केली तुम्हाला पहिल्या दिवसापासूनच त्याचा रिझल्ट दिसणार आहे. पहिल्या दिवशी तुमचं बॅक पेन कमी झालेलं तुम्हाला जाणवणार आहे, त्यामुळे तुम्हाला न विसरता हे आसन करायचे आहेत. अजून एक गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची, आज जे आपण आसन पाहणार आहोत पाठदुखीसाठी आणि कंबरदुखीसाठी, ते आसन करण्याच्या अगोदर तुम्हाला सूक्ष्म व्यायाम करणं खूप गरजेचं आहे, पाच ते दहा मिनिट. तर त्याचाही व्हिडिओ मी शेअर केला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. दुसरी एक गोष्ट म्हणजे जेव्हा तुमची पाठ दुखते आणि कंबर दुखते तुम्हाला पुढे वाकून म्हणजे फॉरवर्ड बेंडिंग कोणतेही आसन करायचं नाही किंवा घरामध्ये कोणतेही काम करताना शक्यतो टाळायचं आहे. बॅक बेंडिंग तुम्ही कोणतेही आसन करू शकता, दुसरी कोणतीही एक्सरसाइज असेल किंवा काही करायचं असेल तर करू शकता. चला तर मग आता आपण पाहूया. सर्वप्रथम आपल्याला भुजंगासन करायचं आहे. अर्धभुजंगासन याच्यामध्ये आपल्याला करायचं आहे. पूर्ण भुजंगासनमध्ये आपण काय करतो, पूर्ण हात आपला वरती घेतो, एल्बोज पूर्ण स्ट्रेट ठेवतो. तर आपल्याला अर्धभुजंगासन करायचं आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, हाताच्या बोटापासून ते पूर्ण कोपर आपला खाली मॅटला टच करायचं आहे आणि वरती पूर्ण यायचं आहे, थ्रोटला नाभीला ताण आला पाहिजे. याच्यामध्ये आपल्याला खूप लक्ष द्यायचं आहे, कारण की आपली कंबरदुखीसाठी आणि आपण पाठदुखीसाठी घेतो, त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा आपल्याला खूप लक्षात घ्यायचं. ओके, याच्यामध्ये आपल्याला पूर्ण भुजंगासन नाही करायचं, अर्धभुजंगासन करायचं. त्यामुळे दोन्ही हात आपल्याला शोल्डरच्या बाजूला ठेवायचे. या पद्धतीने डीप श्वास भरत वरती या, पूर्ण हात आपल्या हाताच्या बोटापासून एल्बोजपर्यंत दोन्ही हात मॅटच्या बाजूला टच करायचे. जास्तीत जास्त वरती पाहायचं या पद्धतीने पूर्ण थ्रोटला नाभीला ताण बसू द्या, पूर्ण बॅकवरती होल्ड करायचं आहे तुम्हाला जास्तीत जास्त वेळ. वरती आल्यावरती तुम्हाला ब्रिदिंग नॉर्मल ठेवायचं, जो श्वास आतमध्ये येतो तो घ्यायचा, जातोय तो बाहेर सोडायचा आहे. होल्ड करा, रिलॅक्स. परत श्वास सोडत तुम्हाला खाली यायचं आहे. ब्रिदिंग नॉर्मल, जो श्वास आतमध्ये येतो तो घ्यायचा आहे, जातोय तो बाहेर सोडायचा आहे. परत एकदा डीप श्वास भरत वरती या. परत आपल्याला सेम बोटं बोटांपासून एल्बोजपर्यंत हात पूर्ण मॅटला टच करायचं, नेक पूर्ण वरती घ्यायचं, जास्तीत जास्त पूर्ण आपल्या इथे थ्रोटला, इथे बॅकला, नाभीला ताण बसला पाहिजे. ओके, होल्ड करा जास्तीत जास्त वेळ.
रिलॅक्स. श्वास सोडत खाली यायचं आहे. Breathing normal, deep inhale, deep exhale. हे आसन तुम्हाला अर्धभुजंगासन थ्री टाईम करायचं आहे डेली. मकरासन करायचं आहे नेक्स्ट. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही हाताचं स्टँड करायचं आहे, त्याच्यावरती आपल्याला चीन ठेवायचे या पद्धतीने. दिसत नसेल तर मी इकडे थोडंसं करून दाखवते. या पद्धतीने हे दोन्ही हाताचं स्टँड करायचं या पद्धतीने, त्यावरती आपल्याला चीन ठेवायचं, पूर्ण रिलॅक्स. ओके, या पद्धतीने एक एक पाय आपल्याला अपडाऊन करायचं आहे, राईटवाला लेफ्टवाला. ब्रिदिंग नॉर्मलच ठेवायचं, जो श्वास आतमध्ये येतोय तो घ्यायचा, जातोय तो बाहेर सोडायचा. दोन्ही पाय सोबत अपडाऊन करा या पद्धतीने. या पद्धतीने तुम्ही हे आसन थर्टी सेकंड कंटिन्यू करू शकता. नेक्स्ट पाहूया. नेक्स्टमध्ये आपल्याला काय करायचं आहे, सलंबासन करायचं आहे. दोन्ही हात समोर घ्यायचे, पोटाला दाब द्यायचा आहे. डीप श्वास भरत आपल्याला upper body lower body up करायचे. डीप श्वास भरत वरती या पूर्ण पोटावरती बॅलन्स करायचा, होल्ड करायचं आहे, नजर समोर. हे पण तुम्हाला असं जास्तीत जास्त वेळ होल्ड करायचं आहे ह्या पद्धतीने. रिलॅक्स. हे आसन तुम्हाला थ्री टाईम करायचं आहे. नेक्स्ट पाहूया. नेक्स्ट आपल्याला धनुरासन करायचं आहे. कसं ते पाहूया. या पद्धतीने दोन्ही पाय वरती घ्यायचे आपल्याला, दोन्ही हाताने पकडायचे धनुरासनमध्ये. याच्यामध्ये आपल्याला श्वास भरत upper body lower body up करायचे, पोटाला दाब द्यायचं. डीप श्वास भरत वरती या, होल्ड करा या पद्धतीने, जास्तीत जास्त वरती घ्या, पूर्ण पोटावरती बॅलन्स करायचं आपल्याला धनुरासनमध्ये. ब्रिदिंग नॉर्मल ठेवायचं, जास्तीत जास्त वेळ होल्ड होल्ड करा. जास्तीत जास्त पाय वरती घ्यायचे आपल्याला, नेक पूर्ण वरती या पद्धतीने. रिलॅक्स. श्वास सोडत खाली यायचं आहे आपल्याला. डीप इनहेल, डीप एक्सेल. अजून एक सेट पाहूया. परत दोन्ही हाताने आपल्याला दोन्ही पायाच्या अँकलला पकडायचं धनुरासनमध्ये, पोटाला दाब द्यायचं. डीप श्वास भरत वरती या, होल्ड करा. हळूहळू आपल्याला दोन्ही हाताने दोन्ही पाय वरती घ्यायचे, जास्तीत जास्त होल्ड करायचं, जास्तीत जास्त पाय वरती खेचायचा प्रयत्न करा. रिलॅक्स. जेवढं तुम्हाला सहन होतं तितकं वरती घ्यायचं आहे, होल्ड करायचं आहे. ओके, हेही आसन तुम्हाला थ्री टाईम करायचं आहे. नेक्स्ट पाहूया. आपल्याला आता सेतुबंधासन आसन करायचं आहे. दोन्ही पाय नीमध्ये फोल्ड करायचे, दोन्ही हाताने दोन्ही पायाच्या अँकलला पकडायचं. डीप श्वास भरत आपल्याला हा पोर्शन पूर्ण अप करायचा. चीन पूर्ण आपली चेस्टला टच झाली पाहिजे.
या पद्धतीने पाहून घ्या. सेतुबंधासन आपण आसन करतोय. श्वास भरत पूर्ण वरती घ्यायचं, होल्ड करायचं जास्तीत जास्त वेळ. ब्रिदिंग नॉर्मल. वरती आल्यावरती जो श्वास आतमध्ये येतो तो घ्यायचा, जातो तो बाहेर सोडायचा. होल्ड करा जास्तीत जास्त वेळ. रिलॅक्स. श्वास सोडत खाली यायचं. चला अजून एकदा पाहूया आपण. दोन्ही पाय नीमध्ये फोल्ड करायचे, दोन्ही हात आणि दोन्ही पायांना पकडायचे, अँकलला पकडा. डीप श्वास भरत वरती. जास्तीत जास्त आपल्याला बॅक हिप आपलं पूर्ण वरती घ्यायचं आहे. चिन पूर्ण आपली चेस्टला टच झाली पाहिजे. होल्ड करायचं, ब्रिदिंग नॉर्मल ठेवायचं.